शेवगाव पोलीस स्टेशन इथे एक वाल्मिक मेहतर समाजाचा मुलगा सार्वजनिक शौचालय म्हणजे शेवगाव सुलभ शौचालय येथे काम करीत होता आणि त्या टेबलवर काम करीत असताना तिथले डेपो मॅनेजर त्यांनी त्या मुलाला त्याच्या आई बहिणीवर तर शिवी दिली तर दिलीच, परंतु एक वाल्मिकी समाजाची जात काढली आणि त्या जातीचा उल्लेख करून एवढे अपशब्द बोलला का जे मी तुम्हाला सांगू शकत नाही. तर ह्या संदर्भात शेवगाव पोलीस स्टेशन PI साहेब यांच्याकडं आज ॲट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आलेलो आहे आणि कालपासून ॲट्रोसिटी गुन्हा दाखल होत नव्हता इथं, पण आज आल्यानंतर ॲट्रोसिटी गुन्ह्याची नोंद घेणं चालू केलेलं आहे.